हजार रामचंद्र मंदिराकडे जाताना आपल्याला या ठिकाणी दुर्ग की दिवार म्हणजे ह्या किल्ल्याची भिंत संपूर्ण मजबूत पद्धतीने आपल्याला पाहायला मिळते. खूप मोठ्या मोठ्या दगडांपासून ही भिंत बनवली गेलेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे पाहायला मिळतंय संपूर्ण. तर या ठिकाणी पब्लिकसुद्धा यायला सुरू झालेली आहे. तर हे संपूर्ण हजार रामचंद्र मंदिराचं हे बाहेरचं स्ट्रक्चर आहे, तर ते तुम्ही पाहू शकता. आणि या ठिकाणी सुद्धा अगदी तसेच आपण पाहू शकता की शिल्प कोरलेले आहेत. या ठिकाणी सुद्धा राम मंदिर हजार रामचंद्र मंदिराच्या तिथे शिल्प कोरलेली आहेत. खूप सुरेख असं ही शिल्प आहे. आणि मंदिर सुद्धा आता आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात मंदिराचं कशा पद्धतीने आहे. मंदिरामध्ये आतमध्ये आल्यानंतर मंदिराच्या वरती कळस ह्या अशा वरती सुद्धा मूर्त्या कोरलेल्या आहेत, पण त्या सध्या भग्नावस्थेत आहे, तुटलेल्या आहेत. आणि हा मंदिराचा सभा मंडप आहे. तर हा अशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळतोय या ठिकाणी. तर हे अशा प्रकारे इथं सुद्धा खूप कोरीव काम केलेलं आहे. हे गजाननांची म्हणजे गणपतींची मूर्ती आपल्याला या ठिकाणी कोरीव कामात पाहायला मिळते. अजून खूप असं शिल्प आहेत या ठिकाणी. तर आतमध्ये सुद्धा काळ्या दगडामध्ये हे कोरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. तर खूपच सुंदर आणि खूपच हे आपण म मनोज काकांना विचारूयात ह्या माग म्हणजे हे कशा पद्धतीने आपल्याला हे पाहायला मिळते. मनोज काका जरा सांगू शकता?
इथं इथं पाहायला गेलं ना तर हे चार जे खांब आहेत, हे चार खांब जे आहेत ते काळ्या दगडातले आहेत. बाकीचं पूर्ण मंदिर हे इथल्या स्थानिक दगडातनं बनवलं गेलेलं आहे. मग गर्भगृहामध्ये आत्ता मूर्ती नसावी, कारण गर्भगृहाला कुलूप आहे, इथं पूजा अर्चा काय होत नसेल. पण साधारण जेव्हा इथले राजे दर्शनाला येत असतील त्यावेळेला इथली बघा तुम्ही व्याप्ती किती, नुसती मंदिराची सुद्धा सभागृह किती मोठ्या प्रमाणामध्ये बनवलं गेलेलं आहे, किती मोठं सभागृह आहे, ऐसपैसपणा किती आहे, सुशो सुशोभीकरण किती छान झालेलं आहे. ज्या प्रत्यक्ष काळात जेव्हा ह्याचा वापर होत असेल तेव्हा हे किती सुंदर असेल. इथं फुलं असतील किंवा रामनवमी असेल तेव्हा सजवलं जात असेल मंदिर, तेव्हा ते किती सुंदर पद्धतीने सजवलं जात असेल. ह्या ठिकाणी मुख्य एक चौथरा आहे, चबुतरा म्हणू शकतो, एक चौकोनी मोठा दगड आहे, ठेवून त्याच्यावर त्याला गोल कोरीव काम केलेलं आहे आणि मग त्याच्यावरती इथं आपल्या पद्धतीने इंटरलॉकिंग सिस्टम सगळी केलेली आहे. एकात एक दगड घालून त्याचं फुलं बनवले आहेत, तिथं काही शिल्प कोरले आहेत आणि ह्या बाजूला असे काही उताराचे हे केले की ज्याच्यावरती दिवे लटकवले जाऊ शकत असतील, काहीतरी आयडिया असेल याच्या मागे. अशा पद्धतीने हे सगळं मंदिराची संरचना आपल्याला पाहायला मिळते.
या ठिकाणी आपल्याला काही अवशेष असे पाहायला मिळतात राम मंदिरामध्ये. तर हे सुद्धा मला वाटतंय या मंदिरामध्ये साचलेलं पाणी काढून देण्यासाठी या ठिकाणी बनवलेलं असावं. तर इथं विहीर आहे, विहीर तर बारीक विहीर आहे त्या काळची, तर ती सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. तर हे मंदिर कशाचं आहे आपण ह्या मंदिरामध्ये जाऊन पाहूयात कशा पद्धतीने हे मंदिराचा कळस आणि संपूर्ण मंदिर आपल्याला पाहायला मिळतंय. तर या ठिकाणी आतमध्ये गर्भगृह बंद आहे. आपल्या हजार हे हजार रामचंद्र मंदिराचा गर्भगृह ब बंद असल्या कारणाने आपल्याला आतमध्ये जाऊ शकत नाही. तर मनोज काका आपल्याला पुन्हा भेटलेले आहेत. <laughs> तर या ठिकाणी आपल्याला याची व्यवस्थित माहिती देऊ शकतात. हे जे कोरीव काम आहे हे कशाबद्दलचं आहे, हे रामायणाबद्दलचं म्हणजे मला तरी असं वाटतंय की या ठिकाणी दिलेलं गेलेलं आहे.
रामायणाची कथा पूर्ण मंदिरावरती कोरलेली असल्यामुळे कदाचित इथे हजार रामाच्या प्रतिमा असल्यामुळे याला हजार रामचंद्र मंदिर म्हटलं म्हटलेलं असू शकतं. कारण पूर्ण मंदिराला भोवतीने तुम्ही पाहिलं तर इथं रामाची पूर्ण रामायण कथा कोरलेली आहे. मी आता तेच शोधतोय की नक्की ह्याची सुरुवात कुठनं झाली, कथेला कुठून हे सगळं शिल्प कोरलेलं आहे. कारण अशी कथा पुढं पुढं तिथं जेव्हा आपण जातो समोर ते मारीच राक्षसाला त्याने जे सु सुवर्ण मृगाचं रूप घेतलं त्याचं सगळं शिल्प समोरच्या बाजूला आहे. आणि ह्याची सुरुवात नक्की कुठं झाली हे मी आत्ता बघतोय, त्याला शोधतोय. ह्या बाजूला काही वेगळी मंदिर आहेत, तुम्हाला युवराज सगळी माहिती सांगेल. आता तुम्ही युवराजसोबत पुढची माहिती बघा.
या ठिकाणी आपल्याला हे सुद्धा मंदिर पाहायला मिळतंय. हजार रामचंद्र मंदिराच्या शेजारीच हे मंदिर आहे, पण आतमध्ये काहीही नाही आहे, त्याच्यामुळं जाळी लावलेली इथं, त्यामुळं आपण हे एवढंच पाहू शकतो. तर या ठिकाणी सुद्धा कोरीव काम केलेलं आहे भरपूर, असे शिल्प कोरलेले आहेत.
अशा प्रकारे हजार रामचंद्र मंदिरावरती आपल्याला रामायणातली कथा कोरलेली म्हणजे शिल्प कोरलेले दिसतात. तर ती संपूर्ण कथा आपल्याला मनोज दादा सांगणार आहेत, तर आपण ती ऐकूयात.
आपल्याला मूल होत नाही म्हणून वशिष्ठांकडे प्रार्थना करतोय आणि वशिष्ठ त्याला मार्गदर्शन करतात की काय केलं पाहिजे. मग दशरथ राजा त्यांची आज्ञा घेऊन इथं वशिष्ठ त्यांना सांगतायत की तू पुत्रकामेष्टी यज्ञ कर. आणि मग या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर इथं दशरथ राजा पुत्रकामेष्टी यज्ञ करतोय, वशिष्ठ त्याच्या त्याच्यासाठीचं आचार्यपद स्वीकारतायत आणि तिथनं छोटेसे अग्निदेवता प्रकट झालेत आणि त्यांनी दशरथ राजाला पायसदान दिले. ते पायसदान दशरथ राजा आपल्या तिन्ही राण्यांना देतोय, म्हणजेच कौशल्या, सुमित्रा आणि कैकेयी ह्या तीन राण्यांना ते पायसदान देतोय. त्याच्यातनं दशरथ राजाला चार पुत्र होत आहेत, राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न. ते पुढे इथं बघू शकता रामाने शिक्षण घेत असताना वशिष्ठ इथं कोरलेले दिसतात आणि ते वशिष्ठ त्या त्याचीच कथा थोडीशी वरती सुद्धा जाते. इथं बघा तर ह्या बाजूला लढाईचं काही स्वरूप दाखवलं आहे. इथं राम आणि नाही ही ही कथा पुढे पुढून संदर्भात येते. तर इथं वशिष्ठ रामाला आणि लक्ष्मणाला घेऊन वनवासात गेले, त्यांचं शिक्षण सुरू आहे. त्या ठिकाणी त्या ताडका राक्षसणीचा वध रामाने केलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि तिथून आपण जेव्हा समोर पुढे येतो, कथा आपली जशी ह्या मंदिरात कोरल्याप्रमाणे पुढे सरकते, इथं सुद्धा काही शिल्प आहेत की वशिष्ठ की विश्वामित्र आहेत, नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा. हे रामाला घेऊन पुढच्या प्रवासाला चाललेत. त्या ठिकाणी राम वेगवेगळ्या युद्धकला सगळ्या गोष्टी शिकतोय, त्याच्या ज्ञानामध्ये रामाच्या भर पडते. प्रत्येक ठिकाणी रामाची एक तरी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. इथे अक्षय बाणांचं पा हे रामाला मिळालेलं आहे आणि तशी कथा पुढे जाते. आता पुढच्या शिल्पांमध्ये आपण बघूया की काय नक्की दाखवलं गेलेलं आहे. तर इथं आता राम आणि राम लक्ष्मण आणि विश्वामित्र पुढे जात असताना त्यांनी अहिल्याचा उद्धार केल्याचं शिल्प आपल्याला इथं पाहायला मिळतं. अहिल्याचा उद्धार करून ते पुढे खरदूषणाचा वध करतात. रामाने खर आणि दूषण या राक्षसांचा वध केल्याचं शिल्प इथं आपल्याला पाहायला मिळतं. तिथून पुढे गेल्यानंतर ना जनक राजाच्या दरबारामध्ये राम आलेले आहेत. तिथं स्वयंवर सीतेचं सुरू आहे. विश्वामित्र तिथं घेऊन आलेत आणि इथं रामाने हे शिवधनुष्य मोडलेलं आहे. आपण पाहू शकतो हे शिवधनुष्य इथं मोडलेलं आपल्याला पाहायला मिळते. कथा जशी इथं पुढे सरकते तशी इथं हे लग्न होऊन सगळेजण पुन्हा अयोध्येला यायला निघालेले आहेत. या ठिकाणी पुन्हा इथं राम आणि लक्ष्मण कोरलेले आपल्याला पाहायला मिळतात. शिव स्वयंवर झालाय इथं बघा, हे बघा स्वयंवर कंप्लीट झालंय. इथं राम आणि लक्ष्मणाची जोडी तयार झाली आणि पुन्हा कथा ह्याच मंदिरावरती मागून सुरू होते. इथं जेव्हा आपण पुन्हा माघारी जातो तेव्हा इथं बघा की आता कैकेयीने इथं दशरथ राजाकडे हट्ट केलाय की मला रामाला वनवासाला पाठवायचं आहे. हा हट्ट केलेला इकडून इथं दिसतोय. कैकेयी केस सोडून बसले, तिथून राम वनवासाला निघाल्याचं चिन्ह इथं. तो मध्ये एक आदिवासी राजा भेटतो, त्याच्यासोबत इथं युद्ध होतं, त्याचं चित्र आहे, त्याचं सैन्य आहे. ती तीच कथा इथं पुढे सरकते की त्या आदिवासी राजाच्या सोबत, एक मिनिट मी तुम्हाला दाखवतो. इथं हे युद्ध सुरू आहे या ठिकाणी बघा, हे बघा हे इथं त्याच्यासोबत युद्ध झाले. ते युद्ध मिटल्यानंतर ना वनवासात आल्याच्या नंतर ना इथं सीतेला हरिण दिसतंय, ती त्या हरणाचं हे शिकार करून मला आणून द्या असं रामाला म्हणते. राम तिला समजून लक्ष्मणाला सांगून बाहेर पडतं की तू सीतेचं रक्षण कर. आणि मग कथा तिथून पुढे येते. इथं मुख्य हे गर्भगृह रामायणातलं आणि रामाचं तिथून पुढे आल्यानंतर राम त्या हरणाला पकडण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याला बाण मारतोय. त्याच्यानंतर ना इथं बघाल तर तो हरिण खरा नव्हताच, त्याच्यातनं मारीच राक्षस प्रगट झालाय. या ठिकाणी बघाल तो मारीच राक्षसाला मारल्यानंतर राम आणि लक्ष्मणाची भेट होते. तर तिथून पुढं कथा अशा पद्धतीनेच सगळीकडे कोरलेली आहे. पुढं पुढे सुद्धा आणखीन कथा हे सगळं शिल्प त्यात कोरलेले. आपला व्हिडिओ फार फार मोठा होईल म्हणून मी सगळी कथा सांगत बसत नाही, तुम्ही प्रत्यक्षात येऊन इथं बघा. इकडं तसंच पुढं युद्ध जात आहे, कथा पुढं सरकते. दसरं हे रावण ह्या सीतेला पळून घेऊन चालल्याचं दिसतंय आपल्याला. इथं रावणाचं आणि जटायूचं युद्ध झालं आहे. इथं बघा जटायू रामाला सापडला आहे. ही सगळी कथा इथं आपल्याला पाहायला मिळते. हे पूर्ण मंदिरावरती रामायण कोरलेलं आहे. ही मंदिराची सगळी असलेली बाह्य आकृती तुम्ही बघाल. हे बघा पूर्ण ठिकाणी रामायणातल्या कथा आहेत, कुठं काय होतंय कुठं काय होतंय सगळ्या गोष्टी कोरल्यात. हे बघा इथं वाल्मिक वालीला रामाने बाण मारलाय, त्याचं शिल्प आहे. इथं सुग्रीव आहे या ठिकाणी. इथं सगळे आता हनुमानाची इथं प्रागट्यकरण झालंय. रामायणामध्ये हनुमान आलाय ह्या कथेमध्ये. इथं बघा हनुमानाचं शिल्प दिसतंय. इथं वानर आलेत, वानर सैन्य आलंय. हे सगळं आपल्याला ह्याच्यात पाहायला मिळतंय. ही बाह्य आकृती आहे मंदिराची. अशा पद्धतीने पूर्ण संपूर्ण मंदिरावरती रामायण कोरलं गेलेलं आहे पूर्ण, म्हणून ह्याला हजार राम असं म्हटलेलं असू शकतं. इथं सुद्धा छोटंसं काहीतरी मंदिर आहे, जे आता मूर्ती ह्या इथल्या बहुतेक मंदिरामध्ये मूर्त्या ह्या नाहीतच आहेत. हे मंदिराचा आवार आहे. इथं छोटीशी विहीर आहे, कुपी आहे. इथं बघा ती भरपूर खोल आहे, त्यात पाणी सुद्धा आहे. तुम्हाला दिसत असेल तर बघा इथं आतमध्ये पाणी सुद्धा आहे मंदिराच्या भागामध्ये. हे मंदिराची बाह्य बाहेरची आकृती. ह्या बाजूला बघा इथे एक छोटं मंदिर आहे. असं हे सगळं हजार रामचंद्र मंदिराचं स्वरूप.
तर मित्रांनो, असा होता हजार राम मंदिर आणि त्या बाजूचा परिसर, त्याचा इतिहास आपण तुम्हाला सांगितला. तर हा व्हिडिओ आपण इथंच थांबवतोय, कारण की का तर व्हिडिओ हे खूप मोठाले होतात, त्याच्यामुळं व्हिडिओ थोडे कमी करतोय आपण, म्हणजे प्रत्येकाचे भाग बनवून टाकतोय. तर ते सगळे पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे त्याची व्हिडिओ पडला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.